पाहणाऱ्यांना मैत्रीपूर्ण जय भीम. आणि मी आमच्या धम्म वर्गाची थोडक्यात माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. तर चला, हे आहे, हे कॅलेंडरमधले कापून आम्ही फोटोज तयार केले आहे. आणि हे मुला मुलींनी बनवलेलं पूजास्थान व त्यांनीच फोटो पण बनवले. आणि हे माझ्या मम्मीने विकत आणले, ते पण तुम्हाला इथे दाखवत आहे. ही आमची वंदना, ही पूर्ण आमची वंदना आम्ही रोज याच्यामधून म्हणतो. आणि हे पंचशील व त्याचा अर्थ, आणि हे स्वप्रतिज्ञा जी आम्ही मुला मुलींसाठी बनवलेली आहे. सोबतच बाबासाहेबांनी लिहिलेल्या 22 प्रतिज्ञा पण इथे आम्ही तुम्हाला दाखवत आहे. आणि हे आहे ध्यानाचे प्रकार. तर हे ध्यानासाठी वापरतो आम्ही. हे बुद्धाचा फोटो आहे, हे सुद्धा कॅलेंडरमधून कापलेला आहे. आणि सोबत हे पण कॅलेंडरमधून कापलेलं आहे बुद्धानुस्मृतीच्या ध्यानासाठी. तर याच्यावर पण आपण ध्यान करू शकतो. हे पण त्याचसाठी कापलं आहे आणि हे पण त्याचसाठी कापलं आहे. आणि हा जो फोटो आहे तो माझ्या पप्पांनी विकत आणला. आम्ही फ्रेम बनवणार होतो पण मम्मीने असंच लावला. हे आमचे फॅमिलीचा म्हणजे असं शोपीस. हे माझ्या मम्मीचे स्वप्न, माझ्या मम्मीला काय करायचं आहे जीवनात. आणि हे माझ्या मम्मीचा, जे माझी मम्मी बिझनेस करते त्याचा हा प्लॅन, सोबतच हा कव्हर प्लॅन. आणि जे इथे दाखवत आहे ते म्हणजे बुद्धाचा आणि बाबासाहेबांचा फोटो आहे. हे शिवाजी महाराजांचा फोटो, हे डॉक्टर म्हणजे 2 in 1 आहे हा फोटो. आणि हे फोटो तुम्हाला दिसतच असेल की डॉक्टर आंबेडकर व तथागत बुद्धाचे फोटो आहे. तर चला आपण परत आपल्या धम्मवर्गाच्या ठिकाणी आलो आहोत जिथून आपण व्हिडिओ स्टार्ट केला होता. तर पुन्हा एकदा तुम्हाला जे व्हिडिओ बघत आहे त्यांना मैत्रीपूर्ण जय भीम आणि धन्यवाद.